नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे आवक आलेले तीन हजार चारशे दहा क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती पाचोरा जळगाव येथे आवक आलेले पंधराशे क्विंटल, जास्तीत दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा येथे आवक आलेले सात हजार क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सेलू परभणी येथे आवक आलेले अठ्ठ्याण्णव क्विंटल, जास्तीत दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.